बहिणींना अमृत ज्यूस दिले होते. यांच्याच तोंडून आपण विचारूया यांचं काय काय दुखणे, काय दुखत होतं म्हणून आणि त्यांनी कुठे कुठे दवाखाना केला म्हणून.
हां, हां.
नमस्ते ताई, तुमचं काय दुखत होतं आणि कसं तुम्हाला याच्यातून आराम भेटला हे तुम्ही सांगा.
काय रक्तच चा चांगला भेटला याच्यापासून आराम, दवाखान्यापासून याच्यापासून म्हणजे अमृत ज्यूसनी भारी वाटलं मला थोडं. रक्त पण वाढायला लागलं आणि आराम पण चांगला.
तुम्ही आतापर्यंत किती दवाखाना केला, किती खर्च केला,
लय केले. लय मग दोन एक लाख रुपये खर्च केला. म्हणून तर आता याच्यात घातले परत.
डॉक्टरांनी तुम्हाला काय सांगितलं होतं?
ते म्हणले होते पाच तासात गॅरंटी राहिली आता फक्त. नाही तर संपला विषय.
आता तुम्ही चेक करायला गेले डॉक्टरांकडे तर डॉक्टर काय म्हटले तुम्हाला?
हा, डॉक्टर म्हणले ना, आता लय रिझल्ट चांगला आला. आता चांगल्या हसू राहिल्या, बोलू राहिल्या. नाही तर संपल्या होत्या.
तुम्हाला याच्यापासून म्हणजे चांगलाच रिझल्ट भेटलाय.
हा, चांगलाच रिझल्ट भेटला.
तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही हे लोकांनी घ्यावा की नाही घ्यावा?
घ्यावा, घ्यावा ना. ज्यांना जास्त गरज आहे त्यांनी घ्यायलाच पाहिजे. नसली तरी पण घ्यायला पाहिजे. मला तर वाटतं घ्यावा सगळ्यांनी असं.